पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरातच आढळला गांजा, पोलीस अधीक्षकांच्या पथकाकडून कारवाई, पोलीस कर्मचारी निलंबित. धडगाव पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरातच चक्क गांजा आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला निलंबित करण्यात आले आहे. शशिकांत वसईकर असे पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव असून तो धडगाव पोलीस ठाण्यास कॉन्स्टेबल पदावर कार्यरत आहे. पोलीस कर्मचारी असलेल्या वसईकर यांनी पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरातच गांजा साठवून ठेवल्याची खात्रीलायक माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथक पाठवून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पथकाने संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरात धाड टाकून तपासणी केली असता सुमारे 900 ग्रॅम गांजा आढळून आला आहे. पोलिसांनी हा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी शशिकांत वसईकर या पोलीस कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे पोलीस दलासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून तब्बल 3 दिवसापूर्वी करण्यात आलेल्या कारवाईची माहिती धडगाव पोलीस ठाण्याकडून दिली जात नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत होती. संबंधित कर्मचाऱ्यांकडे गांजा आला कोठून किंवा कसा याचा तपास सध्या सुरू आहे. संबंधित कर्मचारी इतर कोणते अंमली पदार्थ किंवा गुटखा साठवून ठेवत होता याची पडताळणी धडगाव पोलिसांसह जिल्हा पोलीस दलांकडून करण्यात येत असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. साठा केलेल्या मालाची संबंधित कर्मचारी विक्री करत होता किंवा कसे याचीही तपासणी सुरू आहे. धडगाव तालुक्यातील विविध भागात पोलीस दलांकडून वेळोवेळी गांजा शेतीवर कारवाया झाल्या आहेत. यात पोलीस कर्मचाऱ्यांकडे गांजा आढळल्याने प्रकरणाचे गांभीर्य वाढले आहे. संबंधित कर्मचाऱ्याला पोलीस कठडी देण्यात आल्याची माहिती धडगाव पोलीस ठाण्याने दिली आहे. SATPUDA NEWS VAHINI, Dhadgaon.